सभापती महोदय, सन्मान्य सदस्य प्रवीण दरेकर साहेबांनी मुंबई महानगरपालिकेच्या कचरा संकलन व वहन या संदर्भामध्ये ही लक्षवेधी या ठिकाणी विचारलेली आहे. आणि त्यांनी सांगितलेली एक महत्त्वाची गोष्ट आहे की जे कामगार आहेत त्यांची मंजूर पदं सत्तावीस हजार नऊशे आहेत, कार्यरत त्यातले पंचवीस हजार तीनशे पंच्याऐंशी आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा त्यांनी सांगितलं की मोटर लोडर जे आहेत त्यांची संख्या सहा हजार दोनशे एकावन्न आहेत आणि वहन खाते जे आहेत त्यांची चारशे सोळा अशी संख्या आहे. पण लक्षवेधीला उत्तर देत असताना सुरुवातीलाच दरेकर साहेब दरेकर साहेब सुरुवातीलाच मी सांगतो की कुठच्याही परिस्थितीमध्ये एकही कामगार परमनंट असलेला कमी केला जाणार नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट सांगतो की ज्या फॅसिलिटी त्यांना चालू चालत आलेल्या आहेत मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून त्याच्यातलं एकही फॅसिलिटी आपण कमी करणार नाहीत, आहे तशा फॅसिलिटी त्या पस्तीस हजार कामगारांना सुरू राहतील. आता ही जी यंत्रणा आणलेली आहे ती काय आहे, तर सेवा आधारित कंत्राट आहे. आणि सन्मान्य प्रवीण दरेकर साहेबांनी विचारलं की याच्यावर खर्च काय आहे, तर पूर्वीच्या यंत्रणेमध्ये ज्यावेळी आपण अशा पद्धतीचं काम करत होतो त्यावेळी प्रति टन दरेकर साहेब तीन हजार सहाशे पंचवीस रुपये खर्च येत होता आणि ही प्रणाली वापरल्यानंतर प्रति टन दोन हजार आठशे चौसष्ट रुपये हा खर्च येणार आहे. प्रति टन खर्च हा सातशे एकसष्ट रुपये वाचणार आहे. आणि मुंबई महानगरपालिकेचा कचऱ्याचा आवाका जर बघितला तर सहा हजार ते सात हजार मेट्रिक टन कचरा हा दररोज गोळा होतो. आणि म्हणून दिवसाचं जर कॅल्क्युलेशन केलं तर दर दिवशी ही कार्यपद्धती आणल्यामुळं पंचेचाळीस लाख सहासष्ट हजार रुपये हे महानगरपालिकेचे वाचणार आहेत प्रतिदिनी. म्हणून ही पद्धत आपण आणण्याचा प्रयत्न करतोय. ही दोन शिफ्टमध्ये आहे आणि दुसरी शिफ्ट जी आहे त्याच्यासाठी आपण ही कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर यंत्रणा तयार केलेली आहे. त्याच्यामुळे पस्तीस हजार कामगारांच्या बाबतीमध्ये कुठेही अडचण निर्माण होणार नाही याची दक्षता पूर्वीच शासनाने घेतलेली आहे, महानगरपालिकेने घेतलेली आहे. पस्तीस हजारापैकी एकही कामगार कमी होणार नाही ही देखील दक्षता मुंबई महानगरपालिकेने घेतलेली आहे आणि तसे निर्देश देखील दिलेले आहेत. आणि दुसरी महत्वाची गोष्ट की अनुकंप तत्वावरचा फायदा या कामगारांना मिळणार आहे की नाही, तर मी सुरुवातीलाच सांगितलं की पस्तीस हजार कामगार जे आहेत त्यांना ज्या काही फॅसिलिटी पूर्वी मिळत होत्या त्याच्यातली एकही फॅसिलिटी कमी केली जाणार नाहीत, आहे तशा फॅसिलिटी ठेवल्या जातील. सभापती महोदय, मी सुरुवातीलाच सांगितलं, पुन्हा एकदा सांगतो की मोटर लोडरचे सहा हजार दोनशे एकावन्न जे कामगार आहेत त्या संदर्भातला विशेषतः प्रश्न आहे. याच्यामध्ये सहा हजार दोनशे एकावन्न कामगार जे आहेत त्यांना फॅसिलिटी ज्या पूर्वी पूर्वीच्या होत्या, लाडपागे समिती असू दे, अनुकंप तत्वावरच्या असू दे, ज्या ज्या काही मुंबई महानगरपालिकेपर्यंत दिले दिलेल्या होत्या त्या सगळ्या तशाच्या तशा आपण चालू ठेवणार आहोत. कुठेही मुंबई महानगरपालिकेचं इलेक्शन आहे म्हणून ह्या कुठं गोष्टी केल्या जात नाहीत. आणि मुंबई महानगरपालिकेचं इलेक्शन झाल्यानंतर परब साहेब असं पण होणार नाही की तिथं काही वेगळं घडेल आणि त्याच्यानंतर हे टेंडर रद्द होईल. मुद्दा असा आहे की सन्माननीय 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 अनिल परब साहेबांनी सांगितलेली वस्तुस्थिती खरी आहे की हे दरवर्षी नऊ नऊशे कोटीचं काम आहे, परंतु आता जे काम काढलेलं आहे ते सात वर्षासाठी पाच हजार कोटीचं काम काढलेलं आहे. त्याच्यामुळे त्याचं कॉस्टिंग जे मी तुम्हाला सांगितलं की दर दिवशी बेचाळीस लाख रुपये महानगरपालिकेचे वाचतात, त्याच्यामुळे लोडर कामगार जे आहेत त्यांच्यावर कुठचाही अन्याय याच्यामध्ये होणार नाही. दुसरी महत्वाची गोष्ट ज्याचा उल्लेख अनिल परब साहेबांनी केला की सफाई कामगारांचे लाडपागे समितीचे त्याच्यामधले जे क्लेम आहेत ते बाधित होणार आहेत का? अजिबात काही होणार नाहीत. कोण ऍडिशनल कामगार तिथे येणार आहेत काय? अजिबात ऍडिशनल कामगार येणार नाहीत. कोण अधिकार अतिरिक्त कामगार होणार आहेत का? ते देखील होणार नाहीत. कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरचे जे कामगार आहेत ते त्यांचं काम करतील दोन शिफ्टमध्ये, आणि हे जे कामगार आहेत ते त्या तिथंच घनकचऱ्याचंच काम करतील, त्यांच्यावर दुसरी कुठची जबाबदारी टाकण्यात येणार नाही. आणि सुरुवातीला जसं सांगितलं की त्यांना ज्या काही सवलती, त्यांना जे काही बेनिफिट्स मुंबई महानगरपालिकेमार्फत देणार देण्यात येत होते ते तसेच अबाधित राहणार आहेत, त्याचा आणि या टेंडरचा काही सुद्धा संबंध नाही.
प्रवीण दरेकर.
पण दरेकर साहेबांनी सांगितलं की ज्यांना कोणाला काम द्यायचंय त्यांना द्या. पहिली गोष्ट महत्वाची अशी आहे की राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत आणि उपमुख्यमंत्री अजितदादा आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना कुठच्याही वंचित घटकावर अन्याय होत नाही ही भूमिका अनेक वर्ष दरेकर साहेब माझ्यापेक्षा जास्त जवळून जास्त जवळून आपण बघितलेली आहे. त्याच्यामुळे टेंडर कोणाला द्यायचं काय नाही द्यायचं ते ऑनलाईन ते ओपन आहे, ते काय व्हायचं ते होईल. पण आता दरेकर साहेबांनी अजून एक मुद्दा काढला म्हणून अजून एक खुलासा करतो. ही टेंडर काढायची वेळ का आली याचा अभ्यास देखील दरेकर साहेब आपण सगळ्यांनी करणं गरजेचं आहे. ही टेंडर काढण्याची वेळ एवढ्यासाठी झाली की या एरिया जो आपण ठरवून देतो तिथला घनकचरा उचलताना जे आपण आपण टेंडर काढलंय आणि पूर्वी जे वाहतुकीचं आपण टेंडर होतं त्याच्यामध्ये दरेकर साहेब कॉन्ट्रॅक्टर ट्रकने किती ट्रिपा मारल्या याची नोंद देखील ठेवत नव्हता, त्याची नोंद कोण ठेवत होते त्यांची देखील चौकशी करणं गरजेचं आहे. आणि त्याच्यातनं जर पर डे बेचाळीस लाख पंचेचाळीस लाख रुपये नगरपालिकेचे वाचत असतील तर महिन्याचं जर आपण कॅल्क्युलेशन केलं तर बारा कोटी रुपये माझ्या माहितीप्रमाणे महिन्याचे वाचतात आणि बारा महिन्याचे जर आपण विषय काढला तर जवळजवळ दीडशे ते दोनशे कोटी रुपये महानगरपालिकेचे वाचणार आहेत. त्याच्यासाठी आपण हे टेंडर काढतोय. आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा जो परब साहेबांनी इथं सांगितला तो गैरसमजाचा जो मुद्दा आहे की पूर्वीच्या सफाई कामगारांचं नक्की काय होणार आहे, तर पूर्वीच्या सफाई कामगारांच्या कामात कुठचाही बदल होणार नाही. त्यांना ज्या काही सुविधा मिळत होत्या, जे काही वारसा हक्क मिळत होते, जी काही पदोन्नती मिळत होती ती तशीच्या तशी महानगरपालिका देणार आहे.